फ्रेंड्स, आपल्या सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नवरात्रीचा पहिला रंग, पहिला ड्रेस. तर इथे मी कापड किती घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि नवरात्र काही दिवसांवर आहे. तर जसे नवरात्रीचे 9 रंग महत्त्वाचे आहे, 9 माळे महत्त्वाचे आहे, तसंच 9 रंग महत्त्वाचे आहेत. तर आपण देवीला वस्त्र जे आहे ते आपण घालायचे, परिधान करायचे आहे. पहिल्या दिवसाचं महत्त्व तर ते 9व्या दिवसापर्यंतचे जे महत्त्व आहे दिवसाचे, रंगांचे, ते पण खूप महत्त्वाचे आहे. तर पहिला रंग जो आहे 2025चा देवीचा रंग जो आहे तो पांढरा आहे. तर आज आपण वस्त्र पण देवीचं पांढरं बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण आपण 9 दिवसाचे 9 रंग बघणार आहोत आणि 9 डिझायनर ड्रेस देवीचे बघणार आहोत. तर इथे आता मी तिन्ही बाजूने लेस लावून घेणार आहे. तर इथे लेस लावेपर्यंत बघू शकता तुम्ही, लेस लावून घेतलेली आहे. आणि आता याच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. तर तुम्ही डिझायनर बनवण्यासाठी बाजारामध्ये भरपूर प्रकारचे लेसेस मिळतात, स्टोन मिळतात, पॅच मिळते, तर तुम्ही काही पण लावू शकता. तर इथे मी आता दोरी तयार करून घेतलेली आहे आणि प्लेट्स टाकून घेतलेली आहे. तर उंची जी आहे ते मी 4 इंच ठेवलेली आहे. तर 3.5 इंचापर्यंत, 3 इंचापर्यंत आपला देवीचा ड्रेस बनतो. अर्धा अर्धा इंच वरती शिवणात जाते आणि अर्धा इंच आपण फोल्ड वगैरे केलेली आहे ती. आता लटकनची दोरी, कारण आपण बॉडीला जेव्हा कमरेला आपण बांधू आणि आता इथे बरोबर आपल्याला लटकनची दोरी जी आहे ती बरोबर अटॅच करायची आहे. आणि वरचा जो पार्ट आहे बॉडीचा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण साड्या पण बघितलेल्या आहेत, तर तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता देवीची साडी वगैरे, डिझायनर साडी, तर ती पण आपण बघितलेली आहे. तर आता ही बॉडी जी आहे ती बॉडीचा वरचा ड्रेसचा वरचा पार्ट जो आहे तो तुम्ही एक रेड कलरची लेस घेतलेली आहे, ती लेस मी याला अटॅच करणार आहे. आणि